जळगावात कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात इंद्रधनुष्य युवक महोत्सव दोन हजार पंचवीसला रंगतदार सुरुवात झाली आहे. या राज्यस्तरीय युवा महोत्सवाचं उद्घाटन चला हवा येऊ द्या फेम सुप्रसिद्ध अभिनेत्री श्रेया बुगडे यांच्या हस्ते पार पडलं. विद्यार्थ्यांनी स्वतःचं ध्येय ठरवावं आणि मानव म्हणून अव्वल होण्याचा प्रयत्न करावा. संधी मिळाली की तिचं सोनं करा, कारण परिश्रमाला पर्याय नाही, असं प्रोत्साहन देताना श्रेया बुगडे म्हणाल्या. आपल्या खास विनोदी अंदाजात त्यांनी उषा नाडकर्णी आणि सई ताम्हणकर यांची मिमिक्री सादर करून उपस्थितांना खळखळून हसवलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्रा. व्ही. एल. माहेश्वरी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रा. विजय फुलारी आणि प्रा. कारभारी काळे उपस्थित होते. दीपप्रज्वलनाने महोत्सवाची अधिकृत सुरुवात झाली. वंदे मातरमला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत असल्याने वंदे मातरम ॲट एकशे पन्नास या थीमवर आधारित शोभायात्रेत विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची विविधता, संस्कृती आणि लोककला सादर केली. राज्यभरातील चोवीस विद्यापीठांचे विद्यार्थी संघ या महोत्सवात सहभागी झाले आहेत. पुढील काही दिवस रंगमंचांवर कला, सर्जनशीलता आणि तरुणाईचा उत्साह झळकणार आहे. जळगावच्या या इंद्रधनुष्य युवक महोत्सवातून तरुणांना केवळ स्पर्धेची नव्हे, तर समाजनिर्मितीची आणि राष्ट्रभक्तीची प्रेरणा मिळत आहे.
मॅडम, आज इंद्रधनुष्य दोन हजार पंचवीसच्या उद्घाटिका म्हणून आपण जळगावमध्ये आला होता, काय नेमके भावना?
अ, फार अ, मोठ्या सन्मानाची गोष्ट आहे आणि अ, मला फार आनंद झालेला आहे की अ, वयाच्या इतक्या अ, आधीच्या टप्प्यावरती मला इतक्या मोठ्या अ, महोत्सवाची उद्घाटिका म्हणून अ, बोलवलं. अ, खरं तर हा माझा सन्मान मी समजते. याच निमित्ताने अ, जळगावला पुन्हा एकदा येता आलं आणि अ, जसं आपल्याला माहितीच आहे की जळगावला खूप मोठा अ, सांस्कृतिक वारसा आहे, तर अ, तिथल्या मंडळींशी एकरूप होता आलं, इथल्या अ, सगळ्या युवा पिढीशी बोलता आलं, अ, त्यांच्याशी हितगुज साधता आलं, याचा फार आनंद आहे.
मॅडम, आपण कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात आलेले आहात आणि त्यांचंच नाव आता बहिणाबाईंच्या नावाने दिलेलं आहे. काय नेमकं त्या भावना आहे?
मला असं वाटतं की इथल्या वास्तूमध्ये अ, जसं कुलगुरू अ, सर मगाशी त्यांच्या भाषणात म्हणाले उद्घाटनाच्या की या वास्तूमध्ये अ, त्यांचा वास आहे हे आपल्याला जाणवतं. त्यामुळे मी जेव्हा इथे अ, सकाळी आले तेव्हा मला सुद्धा एक्झॅक्टली हीच भावना वाटली आणि म्हणूनच अ, अत्यंत योग्य व्यक्तिमत्वाच्या नावावरती ह्या विद्यापीठाचं नाव दिलं गेलेलं आहे असं मला वाटतं.